अमन गुप्ता, बोट या भारतीय लिडिंग ब्रँडचे फाउंडर. त्यांनी बोटची स्थापना करण्यापूर्वी जवळजवळ 5 कंपनी स्थापना केलेली, पण यातील एकही कंपनी व्यवस्थित चालत नव्हती. पाचही कंपन्या बंद पडल्या आणि वेळ अशी आली की बँकांनी त्यांना कर्ज देण्यासाठी सुद्धा नकार दिला. तरी पण अमनने हार मानली नाही. त्यांच्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची जबरदस्त अशी इच्छाशक्ती होतीच. अमनने 2016मध्ये समीर मेहतासोबत मिळून बोट कंपनीची सुरुवात केली. अमन आता कंपनीच्या CMO या स्वरूपात कार्यरत आहेत. बोट ही एक फॅशनेबल ऑडिओ डिव्हायसेस बनवणारी एक लिडिंग कंपनी आहे. पहिली 2 वर्ष कंपनीने हेडफोन्स, इयरफोन्स, स्पीकर्स आणि ट्रॅव्हल चार्जर्स यासारखे प्रोडक्ट्स विकले. या कंपनीची यंगस्टर्समध्ये एक वेगळीच क्रेज आहे. आज बोटची व्हॅल्युएशन 11,000 कोटी रुपये आहे. असंच काहीतरी नवीन शिकण्यासाठी आमच्या snehalniti या पेजला फॉलो करा.